जाणार आहोत संजय राऊतांना याच सगळ्या विषयांवर. ते आज दिल्लीत असताना आम्ही त्यांना बोलतं केलं. आमचे प्रतिनिधी माझा सहकारी सोमेश कुलगे यांनी त्यांना बोलतं केलं आणि अनेक प्रश्न विचारले. आपण ते प्रश्न पाहणार आहोत. रेकॉर्डेड इंटरव्ह्यूचा पहिला भाग, ज्याच्यामध्ये त्यांना प्रश्न विचारण्यात आला की हे नेमकं राजकीय वातावरण कसं सुरू आहे, काय हालचाल चाललेली आहे महाराष्ट्राच्या राजकारणात, पाहूया.
संजयजी, महापालिका निवडणुका तोंडावर आहेत आणि राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. पुन्हा एकदा तुम्ही सुद्धा चर्चेचं केंद्रस्थान आहात. काय वाटतंय, वाऱ्याची दिशा काय सांगते?
एक लक्षात घ्या, भारतीय जनता पक्ष हा जो मोठा पक्ष वगैरे जे काय चाललाय तो काय मोठा पक्ष वगैरे नाही. 75% लोक त्यांच्या पक्षामध्ये हे बाहेरचे आहेत. त्या 75%मध्ये 60%पेक्षा जास्त लोक जे आहेत हे भारतीय जनता पक्षाचे पीडित लोक आहेत. म्हणजे खोटे गुन्हे दाखल करून, खोट्या केसेस, कुटुंबियांना त्रास देणं, संपत्तीची चौकशी करणं, ईडीचा ससेमिरा लावणं, अशा दहशतीखाली आणून लोकांना पक्षांतर करायला लावायचं आणि मग आपल्या पक्षात घेऊन आपली ताकद वाढवायची, दाखवायची. आम्ही ही वाढ नसून ही सूज आहे. कोण तिथे मनापासून गेलंय का की फार मोठ्या विचारानं Ajit Pawar का फार मोठ्या विचारानं गेले? हे जे आमचे लोक गेले आहेत पळून, 40-45 काय आमदार वगैरे काय खासदार, हे तर घाबरूनच गेले आहेत. विचार कुठे या पक्षाला? विचार आहे का मला सांगा? आम्ही अटल बिहारी वाजपेयींचा पक्ष पाहिला आहे, आम्ही अडवाणींचा पाहिला, वसंतराव भागवतांचा पक्ष भाजपा पाहिलेला आहे, आम्ही RSS परिवार पाहिलेला आहे. आम्हाला माहिती आहे ना, आम्हाला त्यांच्याविषयी काय आदर राहिला. पण आता जे काय सुरू आहे त्यात कोणतीही विचारधारा, संस्कार आणि संस्कृती आहे असं मला मानत नाही. शिवसेना फोडणार, मग राष्ट्रवादी फोडणार, मग काँग्रेस फोडणार. हा काँग्रेसमुक्त भारत, मोदींचा काय नारा होता? काँग्रेसमुक्त भारत करणार. करू शकले का? करू शकले का? उलट त्याच काँग्रेसच्या मदतीनं पहलगावच्या हल्ल्यानंतर विदेशामध्ये जे डेलिगेशन्स पाठवले त्यात त्यांनी काँग्रेसचे सगळे प्रमुख नेते घेतले. कारण परदेशामध्ये भारतीय जनता पक्षाला काही स्थानच नाही आहे. परदेशामध्ये आजही पंडित नेहरू, इंदिरा गांधी, बरं का, मनमोहन सिंग, काँग्रेस, राजीव गांधी यांना स्थान आहे आणि त्यांच्या नेत्यांना स्थान आहे. आणि म्हणून ते तुम्हाला शशी थरूर, सलमान खुर्शीद वगैरे हे जे प्रमुख नेते आहेत त्यांना तिकडे पाठवावं लागलं. तुमच्याकडे आहे कोण? तुमच्याकडे सगळे उपरे आहेत, बाहेरचे आहेत, महाराष्ट्रात सुद्धा आणि राष्ट्रीय पातळीवर सुद्धा.
आणि राऊतांना आमचा दुसरा प्रश्न होता तो म्हणजे नाशिकमधला वेडिंग डिप्लोमसी. लग्नाचं निमित्त मात्र राजकारण जोरात, लग्न कुणाचं तरी लागतंय, सोयरीक दुसराच कोणीतरी जुळवतं. आणि हाच प्रश्न जेव्हा माझ्या सहकाऱ्याने विचारला सोमेशने, तेव्हा काय उत्तर दिलं राऊतांनी, पाहूया.
एक प्रश्न असा आहे की तुम्ही नाशिकचे प्रभारी आहात म्हणून नाशिकमध्ये मॅरेज डिप्लोमसी सुरू आहे असं दिसतंय. लग्न दुसऱ्याचं आणि सोयरीक तिसरेच जमवतायत, काय वाटतंय या सगळ्यांना?
हा काय राष्ट्रीय आणि राजकीय विषय नाही. मी फक्त नाशिक नसून मी पक्षाचा नेता आहे. मी अनेक गोष्टी पाहत असतो. उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी माझ्यावर असेल किंवा पश्चिम महाराष्ट्राची असेल. आता लग्न कार्याला लोक येत जात असतात. आता विरोधी पक्षाच्या लोकांनी जर आम्हाला आमंत्रण दिलं तर आम्ही जातोच ना. भारतीय जनता पक्षाच्या नेत्याकडे जर उद्या लग्न असेल आणि मला आमंत्रण दिलं तर त्यात राजकारण कसं काय असेल? आम्ही त्या लग्नाला जाऊ, आम्ही त्यांच्या कौटुंबिक कार्यालयात जाऊ, आम्ही सुखदुःखाला जाऊ. त्याच्यामध्ये राजकारण आणण्याचं कारण नाही.
नाही, पण सर म्हणजे विशेषतः नाशिक हा गडही राहिलेला आहे शिवसेनेचा आणि नाशिक शिवसेनेमध्ये सध्या बडगुजर यांनी CM यांची भेट घेतली, दुसऱ्या बाजूला विलास शिंदे आणि त्यांचे सहकारी म्हणतात की ते नाराज आहेत. तर मग त्या दरम्यान संघटनात्मक बदल कारणीभूत आहेत असंही ते म्हणालेत. या सगळ्याकडे
कोण म्हणताय का संघटनेला म्हणजे माननीय uddhav thackeray साहेबांना प्रत्येक बदल जो पक्षातला असतो आमच्या, हा Sanjay Raut करत नाही किंवा इतर कोणी नेता करत नाही. महत्त्वाचा बदल हा आजही शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या संमतीनं आणि ते संपूर्ण माहिती घेतल्यावरच ते बदल होतात. माझा संबंध नाही कुठेही किंवा माझ्यासारख्या माझ्या इतर सहकाऱ्यांना सुद्धा कोणी दोष देऊ नये. बदल हे प्रमुख जिल्हा प्रमुख पदाच्या लेवलचे बदल जे असतात हे जोपर्यंत पक्षप्रमुख uddhav thackeray यांचं पूर्ण सहमती आणि समाधान होत नाही त्या व्यक्तीविषयी तोपर्यंत तो बदल होत नाही.
इथे Sanjay Raut काय म्हणतात हे फार महत्वाचं आहे. ते म्हणतात पक्षप्रमुख निर्णय घेतात, बदल मी नाही करत, पक्षप्रमुख ठरवतात. आणि यामुळे जी काही हालचाल चालू आहे किंवा जे आरोप संजय राऊतांवर होत आहेत, तुमच्यामुळे निर्णय असे घेतले जातात, तुमच्यामुळे नाराज आहेत, याबद्दल Sanjay Raut म्हणतात पक्षप्रमुख निर्णय घेतात. आणि हा फार सांकेतिक एक फार अर्थ दडलेला असं हे उत्तर आहे. दरम्यान पुढचा प्रश्न आम्ही त्यांना विचारला होता तो म्हणजे गिरीश महाजनांचे आरोप प्रत्यारोप याबद्दलचा, त्यावर काय म्हणतात पाहूया Sanjay Raut.
गिरीश महाजनांनी आता दावा केला, जे खूप मोठे महत्वाचे मंत्री आहेत भाजपचे, त्यांनी म्हटलं की शिवसेनेकडे कोणी राहणार नाही आणि तुमच्याकडे बोटं दाखवली जात आहेत की Sanjay Raut पुरेसे आहेत सेना संपवण्यासाठी असं ते म्हणतात. तर त्यावरती तुम्हाला काय वाटतं की हा जो आरोप तुमच्यावर केला जातो किंवा पूर्वी शिंदेचे काही आमदार जेव्हा त्यांच्यासोबत गेले तेव्हा त्यांनी पण काही जणांनी सुरुवातीला तुमचं नाव घेण्याचा प्रयत्न केला होता, तुम्हाला टार्गेट करण्याचं का कारण?
मला टार्गेट करणार दुसरं ते कोणाला त्यांनी माननीय उद्धव साहेबांनी टार्गेट केलेलं आहे त्या काळामध्ये, त्यानंतर मला टार्गेट करणार. जो माणूस पक्षामध्ये निष्ठेने काम करतो त्याचा त्रास बेईमान लोकांना होतो.
आम्ही फाटाफूट रोखण्यासाठी, बेमानी रोखण्यासाठी, यांचं गलिच्छ राजकारण रोखण्यासाठी आम्ही जीवाची बाजी लावतो. हा बाळासाहेब ठाकरेंचा, सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष आहे. हा लांड्या लवाड्या करणाऱ्यांचा, चोर चिलट्यांचा पक्ष नाही. ज्यांनी हे धंदे केले ते घाबरून पळून गेले नंतर. माझ्यावरती आरोप करण्याचं कारण काय आहे? मी कधीही सत्तेत नव्हतो. संघटनेचं काम प्रामाणिकपणे करणं याचा जर काही लोकांना त्रास होत असेल माझा, तर ठीक आहे ना, पण मी तुमच्यासारखा पळपुटा नाही. मी अनेक संकटं, चौकशांचा ससेमिरा, ईडीचा छळ, तुरुंगवास, आजही कोर्ट कचेऱ्या, हे सगळं सहन करून मी माननीय uddhav thackeray यांच्याबरोबर आज उभा आहे, पक्षाबरोबर आहे. मला काही नको आहे ना, मला काही नको आहे हा त्यांचा त्रास आहे. किंवा माझी घाबरतं कोण? ज्याची संपत्ती आहे, ज्याने चोऱ्या माऱ्या भ्रष्टाचार करून संपत्ती गोळा केलेली आहे ते घाबरतात. माझ्याकडे काही नाही आहे, आम्ही फाटके लोक आहोत. जे आम्हाला माननीय बाळासाहेब ठाकरेंनी दिलेलं आहे जीवनभरामध्ये, त्याच्यावरती आम्ही खुश आहोत. आणि हे जे आता पळून गेले त्यांना सुद्धा बाळासाहेब ठाकरे आणि uddhav thackeray साहेबांनीच दिलं आहे. हे कोण होते लोक? तुम्ही कोणाचंही नाव घ्या, ह्यांना ओळख, प्रतिष्ठा, आजची त्यांची आर्थिक सुबत्ता, हे सगळं माननीय बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना या चार अक्षरामुळे मिळालं आहे आणि मलाही ते मिळालं आहे आणि त्याबद्दल मी ऋणी आहे. मी कमालीचा ऋणी आहे की मला माझ्या पक्षानं आणि माननीय बाळासाहेब ठाकरेंनी माझ्या कल्पनेपलीकडे मला दिलं. 25 वर्ष दिल्लीमध्ये मी खासदार म्हणून काम करतोय ना, हे शक्य आहे का? लोकांना साधं नगरसेवक होता येत नाही, आमदार होता येत नाही. बाळासाहेबांनी, उद्धव साहेबांनी, ठाकरेंनी मला इथे 25 वर्ष खासदार म्हणून पाठवून देशाच्या राष्ट्रीय राजकारणामध्ये मला उभं केलं. हे मी कसं विसरू शकेन? लोक विसरतात पटकन, लोक स्वार्थी आहेत, लोक नाराज होतात. मी नाराज आहे म्हणतात. अरे काय नाराज व्हायचं कारण काय तुझं? तुला काय कमी आहे? तुला काय कमी दिलं? तू नाराज आहे हे बोलण्यासमोरसाठी तुझ्यासमोर जो कॅमेरा येतोय ना, माईक, ही तुझी कुवत सुद्धा पक्षाने निर्माण केली आहे.
आणि या सगळ्या वादाच्या पार्श्वभूमीवर जे आपण पाहिलं गिरीश महाजनांच्या प्रतिक्रिया आणि संजय राऊतांच्या प्रतिक्रिया, एक शेवटचा प्रश्न मी घेऊन जातोय पुन्हा एकदा आपले विश्लेषक आपल्यासोबत गेस्ट सेंटरला आहेत जयंत मायणकर, आणि मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे जे अतिशय महत्वाचं बोललेले Sanjay Raut ते.